मागील उमराणीचा तह विसरून तो परत स्वराज्याच्या मुलखात शिरला होता. हे तेच उमराणीचे युद्ध होतं ज्यात सेनापती प्रतापरावांनी बहलोल खानाच्या सैन्याला सडो की पडो करून सोडलं होतं. त्यावेळेस बहलोल खानाने प्राणाची भीक मागितली होती, तेव्हा त्याच्यावर दया येऊन प्रतापरावांनी त्याला सोडले होते. परंतु बहलोल खानास सोडले ही बातमी जेव्हा शिवरायांना कळते तेव्हा शिवराय प्रचंड संतापतात. त्यांनी सेनापती प्रतापरावांना पत्र पाठवले की धरावा अथवा मारावा असे तुम्हाला सांगितले होते, पण तो तुम्ही सोडला. तो परत येईल आणि त्याच्या तलवारीने मारली गेलेली रयत तुम्हास माफ करेल का? तो मंदिर भ्रष्ट करेल, लेकीबाळींची अब्रू लुटेल, यात जबाबदार कोण? राव, यात जबाबदार तुम्हीच. बरे, त्यास गर्दीस मिळवा. हे शिवरायांचे पत्र वाचून प्रतापरावांना चूक लक्षात आली. ते प्रचंड संतापले आणि तेव्हा जवळजवळ सहा महिन्यांपासून ते बहलोल खानाचा शोध घेत होते. आता रायगडावर राज्याभिषेकाची तयारी चालू असताना तो परत स्वराज्यात घुसला होता. त्याकडे आता प्रचंड फौज होती. राजांच्या आज्ञाप्रमाणे बहलोल खानाचा कायमचाच बिमोड करावा यासाठी प्रतापरावांनी खानाला नेसरीच्या खंडीत वेढा दिला. परंतु आणखीन सैन्य कुमकीसाठी त्यांनी रायगडी पत्र लिहिले. रायगडावर राज्याभिषेकाची लगबग चालू होती तेव्हा प्रतापरावांचे सदर पत्र राजांनी वाचले. राजे संतापले. त्यांनी प्रतापरावांना पत्र लिहिले की तो घडोघडी स्वराज्यावर येतो, त्यास तुम्ही मागे सोडिले नसते तर आता तुम्हास आणि आम्हा त्रास झाला नसता. असा माणसाचा तुम्ही कसा इतबार धरिला? आता विजापुरी फौज सपाई बुडवल्याखेरीज आमच्यासमोर कदापि येऊ नका. हे पत्र प्रतापरावांनी वाचलं आणि संतापले. पण तिकडे मात्र राजे बैचेन होते. त्यांनी दुसऱ्या दिवशी चिपळूणच्या छावणीला पत्र पाठवले की प्रतापरावांना जादाची कुमक पाठवा. परंतु तिकडे सरसेनापती प्रतापराव निघाले सहा वीरांना सोबत घेऊन खानाचा कायमचाच बिमोड करण्यासाठी. तो दिवस होता महाशिवरात्रीचा. बघता बघता सात वीर मराठे खानाच्या दहा हजार फौजेवर तुटून पडले. हर हर महादेवाचा गजर उठला. कापाकापी चालू झाली. सातही वीरांनी पराक्रमाची पराकाष्ठा केली, पण दहा हजार फौजेसमोर सातही वीर स्वराज्याला समर्पित झालेत. ही बातमी जेव्हा शिवरायांना कळली तेव्हा महाराज प्रचंड दुःखी झाले आणि गडावर नौबत बंद केली गेली. राजांनी सुतक पाडले. राजांनी आता स्वतः बहलोल खानाचा बिमोड करण्यासाठी जायचे ठरवले. परंतु राज्याभिषेक नजीक आला होता तेव्हा प्रतापरावांचे सेनापती आनंदराव पुढे आले आणि महाराजांना सांगून स्वतः बहलोल खानाची मोहीम त्यांनी हाती घेतली. अशाच गौरवपूर्ण इतिहासाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका.